Jangan lupa like, share dan subscribe channel ini untuk dapat maklumat terbaru. त्यांना अभिवादन करण्याकरता आवर्जन त्या ठिकाणी एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व धर्म समाचे त्यांच्या पश्चात हे विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि एक समाज सुधारक म्हणतो त्याला म्हणतो आपण रिफॉर्मर म्हणतो त्या लोकांनी केलं त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते अत्यंत चांगले उद्योजक तर होतेच होते एक मिजिनरी होती आणि आयुष्यभर कष्ट करून ही संपत्ती ही डोळ केली की सर्व समाज सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली त्याचा उपयोग केला एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा कृतिभा फुलेंनी अनुकरण केलं कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असाल तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात गेले या राजवाड्यात कालांतरांनी त्यांनी संपूर्ण देशाचं संविधान दिलं त्यांची जयंती आपण साजरी करणार एकशे पस्तीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा त्याच राजमणेत साताच्या आणि हे करत असताना या लोकांच हे स्मारक आहे जे काय हे संपूर्ण जे युगोपुरुष होऊन गेले त्या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य होत्या आहे कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारच प्रेरणा मिळावे दुःख आणि हे विचार सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून हे सर्व त्यांच्या जीवनात आचरणात त्यांनी आणावं याकरता आपण ज्या जे जयंती असतात पुढच्या लोकांच्या मोठ्या युगपक्षांच्या त्यांच्या पुण्यतिथी असतात म्हणून आपण त्यांनातमस्तक होतो उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे वी पुण या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःच संपूर्ण आयुष्यातले प्रतिरक्षण हे लोकांकरता सर्व धर्म मावळची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचण्याकरता आणि राज्य कारभारात लोकांचा सहभाग असावा असा जो विचार दिला दुःख वाटत की एवढ सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेधलं मासाहेब तिजाव असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज आणि आणि बाकी असे महात्मा फुले असतील सर्वांबाबत जे काय अनुद्गार जे काढले जातात त्याला बघणं गरजेचं आहे कॉग्नेझेबल आणि नॉन बिहेबल असा हा कायदा करण्यात यावा ती माझी त्या संदर्भात अमित शहाजींची आणि मान्य मुख्यमंत्र्यांची सुद्धा मी ती चर्चा झाली उद्या ते घोषणा करणार आहेत ज्या ज्या मागण्या त्याला कुठल्याही प्रकारची बजेट मध्ये काय प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता नाही एक म्हणजे कायदा दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच आदर्श घेऊन प्रतापसिं महाराज असतील शाहू महाराज आयुषी शाहू महाराज असतील महात्मा फुले असतील त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी त्यांच्या त्यांचे विचार काम ते पुढे केलं आज यांचे ग्रंथ प्रकाशित होणं गरजेचं जस झाले पण अजून देखील छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा शासन मान्य आणि शासनाच्या माध्यमात ग्रंथ प्रकाशित होणार त्याचबरोबर सिनेमॅटिक ची लिबर्टी असते म्हणजे एखाद एखादी कल्पनेतनं एखादी कादंबरी लिहित आणि त्याच मग त्याच्यावरती एक पिक्चर बनवतो तर सिनेमॅटिक लिबर्टी आळा बघतो त्याच्यावरती नियंत्रण असण्याकरता एक सेन्सर बोर्ड त्याच्यात इतिहास दारा बनवला हो पाहिजे ते असावं जेणेकरून जाती जातीमध्ये किंवा कुणामध्ये ध्ये निर्माण होऊ नये त्याचबरोबर रामायणात सर्किट जे बुद्ध सर्किट त्या विशेष स्वराज्य सर्किट सुद्धा त्या ठिकाणी व्हावं अशी माझीच नाही तर प्रत्येकांची अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांचे संभाजी महाराजांचे प्रेम करणारी जे मुंबई अनेक लोकांची ती कल्पना आहे त्याचबरोबर एक नॅशनल मॉन्युमेंट नॅशनल मेमोरियल छत्रपती शिवाजी महाराजांचे व्हावं आणि अरबी मुंबईत देखील या अरबी समुद्रात आदरणीय मोदीजींच्या हस्ते आणि आम्ही आम्ही सुद्धा त्यावेळेस दा, उपस्थित होतो त्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं त्याच भूमिपूजन झालं कदाचित काय एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकजी असेल त्याच्यामुळे तिथं जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे जवळपास अठ्ठेचाळीस एकर आहे किती अठ्ठेचाळीस आणि ती जाग त्या जागेत व्हावं एखाद्या राज्यपालला जायला जागा लागते तरी किती अठ्ठेचाळीस एकर म्हणजे काय थोडी जागा नाही आणि अरबी समुद्राला लागूनच त्या ठिकाणी व्हावं याची सुद्धा संदर्भात मी दोघांची अमित शहाजींची आणि देशमुखींची त्याची सुद्धा त्यांनी घोषणा करावी त्याचबरोबर शाहू महाराजांचं जे होतगिरी जिल्हा धावतगिरीला जी काही समाधी आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट त्यांचं संपूर्ण नियंत्रण हे जरी असलं तर राजमुद्रा आणि त्याचबरोबर गनिमी गावा त्याला आपण दुरीला टॅक्टेक्स म्हणतो तो ही कल्पना शहाजी महाराजांनी त्यावेळेस त्यांची कल्पना त्यांनी शिवाजी महाराजांना प्रोत्साहन दिलं किंवा उत्तेजित केलं कि की तुम्ही पुढं जावा तो काळ खडतळ टाळा का आणि त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र शासनाने त्यांची समाधी चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध करून द्यावा ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे कारण हे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं जे राज्य होत हे इतर राज्य त्या राजाच्या नावाने ओळखलं जात पण शिवाजी महाराजांचं राज्य हे रैतेचं राज्य म्हणून त्यांची त्यांच्या राज्याची राज्या ओळख होती राज्या संपूर्ण रयतेसाठी संपूर्ण त्यांनी त्यांचा खजिना असेल त्यांच्या म्हणण्यापेक्षा लोकांचाच तो लोकांकरता गे त्यांनी म्हणजे थोडक्यात हा ज्या लोकशाहीत आपण वावरतोय त्या लोकशाहीचा ढाचाच मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला या सगळ्या मागण्या उद्या तर आम्ही इथं ऑलरेडी केल्यात त्यांच्यासमोर मांडल्यात आणि ह्याला कुठल्याही पैशाची आवश्यकता नाहीये बजेट नाही आणि हे नाही ते काय कारण सांगायचं काय कोणी हे नाही कारण की जर खऱ्या अर्थाने या सर्वांना जर शिवाजी महाराजांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जर मनापासून वाटत असं मला वाटत हे सगळं त्यांनी त्याची घोषणा त्यांनी उद्या करावी तुम्ही अमित अमितांना भेटून काही मागण्या करणार हेच मागण्याची छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गेल्या काही काळामध्ये आपण त्याचं कारणच आहे ना त्यांनी केला पाहिजे आज पण का केला नाही मागास सांगितलं सगळे सज्ञान झाले ना चित्रपटाचा विषय काढलात देखील एक एक महाराजांना लागू होत महाराजांपेक्षा तर मोठ नाही हे महापुरुषांना ज्यांनी महाराजांच्या विचाराचं अनुकरण केलं त्यांचे विचार जे अचरण सगळ्यांना लागू होत कायदा झाला आपाप सगळं लाईन गोरीब चालतील प्रश्न असा होता की तो सिनेमा येतोय तर त्या सिनेमांवरती काही दृष्टकट करण्याचा निर्णय घेण्यात सेन्सर बोर्ड मग मी बोललो तुमचं लक्ष नसावं मग त्याला योग्य आहे का दोन प्रश्न मी चार वेळा मला विचारताय सेन्सर बोर्ड त्यांनी इतिहासकारांचं एक सेन्सर बोर्ड निर्माण केलं पाहिजे आणि एखादी समजा तुम्ही किंवा मी समजा एखादी कादंबरी लिहिली माझ्या काय कल्पना तुमच्या काय कल्पना हिंच्या काय कल्पना असतील प्रत्येक जण तो कादंबरी करता या कल्पनेचा जलीच कल्पना आहे त्याला ऑथेंटिसिटी काय नसते मग ती एक सेन्सर बोर्ड इतिहासकारांचं त्यांच्याकडे पाठवा देईल ती कादंबरी त्याचं जे कट काट करायचं ते करतील आणि चॅरिटेबल म्हणजे काय ही शासना सर्विस जाग संपूर्ण शासनाची जागा आहे बरोबर मला माझ्या अंदाज एक किमान पन्नास पेक्षा जास्त चॅरिटेबल हॉस्पिटल असतील मोठ मोठे मी छोटे तर छोटे तर सोडून मोठे चॅरिटी किती करतात म्हणजे जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत चॅरिटी म्हणजे यांना जागा फ्री मध्ये दिली फुपटा दिली जात त्या जा जागेच्या जा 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 माध्यमात आपलं त्यांना जी मो दिलेली जागा आहे जी त्यांना एरवी पैसे देऊन विकत घेता आली नसते मुख्य तर त्यांनी जे गरजू लोक आहेत त्यांना फ्री मध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करण्यात करावी असं कोणी करत नाही त्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे म्हणण्यापेक्षा मला वाटतं ते सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले जे एनजीओ आहे किंवा असं त्यांना चाललं ते कोण तुम्ही तुमची चूक मान्य कराल का ते का मूर्ख येतोय हो आम्ही केलं म्हणायला आपल्याला माहित आहे ना दिसत आहे ना एक लक्षात घ्या वाग्या मेंबर मला एक समजत नाही रायगड म्हणलं की तुम्हाला वाग्यात म्हणजे कुत्र्याची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा येते मग कुत्रा सध्या ते सगळे पैसे मला सांगा इंदोरचे होळकर असतील बडोद्याचे गायकवाड असतील त्यानंतर कॉलेजचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती चिफ्टन्स होती कालांतराने काय झालं काय का तो भाग वेगळा आहे ही वस्तु आकारता येत नाही ना बरोबर ना। त्यांनी ब्रिटिशांना जे ज्यांचा अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यांच्यासाठी का काम करताय तुम्ही स्वतः आम्ही रा, तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य होत की ब्रिटिशर होते कोण हा देश आपला आहे त्यांनी त्यांना सांगितलं ते एवढं मग झाले की महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील जे पैसे दिले ब्रिटिशर त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊन आहे म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले ते महाराजांच्या इथला वाघ आहे त्याच ते कुत्र बघा ते इथलं तरी लांब एवढं लांब कानाचं पुत्र बघितलं इंडिया इंडियामध्ये कुठं ते सगळी ब्रिटिशरचे कुत्री होते ना आली आली तीच कुत्री ब्रिटिशर हा फेकून टाका कशाला विचारायचं कौतुक जास्त हवं आता उद्या काय त्याचं जाणकारी टाकून द्यायचं एवढं काही विचार करायचं सर्व मंडळी अनेक प्रश्नावर भूमिका निर्माण जातात किंवा मागे तुम्ही कोणते राजकीय नेते पुढे बोलताना दिसत नाही आता पन्नास प्रमाणे त्यावर तुमची काय भूमिका केंद्राकडे काय मागणी करणार आहात कुठला असतो हा प्रश्न लक्षात जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देता आमदार असतील खासदार असतील किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थेमधले कुठल्याही पदाधिकारी त्या लोकांचं कर्तव्य आहे की लोकांच्या ज्या गरजा आहेत लोकांच्या ज्या मागण्या पुर्न, आहेत त्या पूर्ण पूर्ण त्यांचं कर्तव्य आहे